Jadhavar group of institute पुणे यांच्या माध्यमातून तरुणांचा राजकारणातला सहभाग वाढावा आणि राजकारणाकडे एक सकारात्मक दृष्टीने पाहावं या अनुषंगाने गेली सात वर्ष युवा संसद हा कार्यक्रम घेतला जातो. संपूर्ण निवासी आणि दोन दिवस हा कार्यक्रम असतो. विशेषतः जाधव साहेब असतील, जाधवर साहेब असतील किंवा ॲडव्होकेट शार्दूल असतील, यांचं मी मनापासून अभिनंदन कौतुक करतो. अशा पद्धतीने कार्यक्रम मुळातच राजकीय संघटनांनी घेणं अत्यावश्यक असताना एक इन्स्टिट्यूट याच्याबद्दलचा पुढाकार घेते आणि यावेळी एक आठवी युवा संसद या माध्यमातून होतोय. मी आल्यानंतरच विचारलं, कमीत कमी एक बाराशे तरुण या युवा संसदला त्यांची उपस्थिती आहे. मी त्यांचंसुद्धा मनापासून कौतुक करतो. आणि हा राजकारण जो आपण सातत्याने म्हणतोय की चिखल झालाय चिखल झालाय, याच्या स्वच्छतेसाठी तरुणांनी पुढाकार घ्यावा. तरुणांनी पुढाकार घेतला तर निश्चितपणे याची साफसफाई व्हायला वेळ लागणार नाही.